नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठा निर्णय, पेन्शनच्या सर्वाधिक महत्त्वाच्या नियमात मोठा बदल. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सध्या संपूर्ण देशभर आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर निवृत्तीनंतर काय लाभ मिळणार अशा चर्चा सध्या जोर धरत आहेत. नवा वेतन आयोग लागू होण्याआधीच कर्मचाऱ्यांसाठी मात्र एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकारने लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेत पेन्शनच्या नियमामध्ये 2025मधील सर्वात मोठे बदल केलेले आहे. या नव्या नियमानुसार कोणत्याही कर्मचाऱ्याला भ्रष्टाचारासारख्या गंभीर कारणासाठी सेवेतून काढून टाकल्यास त्यांना निवृत्तीवेतनाचे फायदे नाकारले जाणार आहे. म्हणजेच भ्रष्टाचाराच्या कारणावरून जर कामावरून बडतर्फ केले असेल तर अशा कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त झाल्यानंतर मिळणारे लाभ आता दिले जाणार नाहीत. सरकारने हा निर्णय मे 2025 रोजी अधिसूचित केलेला आहे. पूर्वी दोषी आढळणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळत होती, परंतु आता अशा भ्रष्टाचारासारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये दोषी आढळणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार नाही. तर कुटुंब पेन्शन आणि अनुकंपा भत्त्यावर देखील आता निर्बंध घालण्यात आलेले आहे. पेन्शनचा हा नवीन नियम सरकारी कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे.